विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र प्रकरण क्रमांक तीन एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच्या महत्त्वाच्या संकल्पना आणि समस्या मानवतावादी प्रश्न या प्रकरणामध्ये गरिबी आणि विकास या उपघटकाचे किंवा या मानवतावादी प्रश्नाचे विवेचन या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण केलेले आहे. आज आपण भारतातील गरिबी आणि विकास या उपघटकाचे किंवा मानवतावादी प्रश्नाचे भारताच्या संदर्भात अध्ययन करणार आहोत. एका बाजूला गगनचुंबी इमारतीत अलिशानपणे राहणारे कोट्यधीश, तर त्याच्याच दुसऱ्या बाजूला फाटक्या झोपडीत दारिद्र्यात जगणारा गरीब माणूस. ही आहे भारतातली गरिबी, जिची व्याख्या करण्याची किंवा अर्थ सांगण्याची फारशी तुम्हाला आवश्यकता भासणार नाही. या चित्राच्या माध्यमातून आपल्याला ह्या अलिशान अशा गगनचुंबी इमारती तर त्याच्याच दुसऱ्या बाजूला झोपडीत दारिद्र्यामध्ये जीवन जगणारा माणूस हा या ठिकाणी या चित्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे. हे मुंबईमधील गरिबीचं वास्तव चित्र आहे. काय असते गरिबी? भारताच्या राष्ट्रीय धोरणाने नेहमी राजकीय स्वातंत्र्याला आर्थिक स्वातंत्र्याशी जोडलेले आहे. याचा अर्थ असा की राष्ट्रीय सार्वभौमत्वाशी तडजोड न करता आपली ध्येय राबवण्याचे स्वातंत्र्य होय. मित्र हो, भारताच्या विकास प्रक्रियेचे महत्त्वाचे तीन पैलू आहेत. यापैकी पहिला आहे अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, नंबर दोन आत्मनिर्भरता, नंबर तीन समाजाची समता व सामाजिक न्याय असणारी समाजवादी पद्धती. आता एका पहिल्या पेलूला आपण सुरुवात करणार आहोत, अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण. भारताच्या आर्थिक व्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे औद्योगिकरण होय. औद्योगिकरणामुळे रोजगार निर्मिती होईल आणि उत्पादकता वाढेल अशी अपेक्षा होती. लघु उद्योगांपेक्षा मोठ्या प्रमाणातील उद्योगावर तसेच उत्पादनावर भर देण्यात आला.
यामुळे कामगारांच्या वाढत्या संख्येला रोजगार उपलब्ध होणार होता. पंडित नेहरूंच्या कार्यकाळात कृषी क्षेत्राऐवजी औद्योगिकरणाला महत्त्व देण्यात आले. जमीन सुधारणा व जलसिंचन ही कृषी क्षेत्रातील प्रगतीची साधने म्हणून पाहिली गेली. मित्रहो, नेहरूंच्या काळात औद्योगिकरण करण्याला किंवा ज्याला आपण आधुनिकीकरण म्हणतो, हे आधुनिकीकरण करण्याला महत्त्व दिलं. त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रामध्ये ती शेती सिंचन होतं ते बदलून छोटे मोठे तलाव किंवा धरणं तयार करून जलसिंचनाच्या क्षेत्राचा विकास केला. हे पाहतो आहोत आपण, सातारा जिल्ह्यातील हा कोयनेचा डॅम आहे, ज्याला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं, की ज्यामुळं कृषी क्षेत्रामध्ये किंवा जमिनीला, शेतीला मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध होऊ लागलं. त्यानंतर हा मराठवाड्यातील औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण येथील नाथसागराचा प्रोजेक्ट आहे, की ज्या माध्यमातून दुष्काळी असणाऱ्या मराठवाड्याला हा अशा प्रकारचा एक वरदान ठरलेला आहे. म्हणजेच औद्योगिक क्षेत्राप्रमाणेच शेती क्षेत्राला किंवा कृषी क्षेत्रामध्ये विकासाला या पहिल्या पैलूमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा हा दुसरा पैलू आत्मनिर्भरता. भारताच्या राष्ट्रीय चळवळीचा संबंध आत्मनिर्भरता या संकल्पनेशी जोडण्यात आला आहे. आत्मनिर्भरतेचा एक पैलू म्हणजे भारताचे आयात पर्यायी धोरण. यामध्ये भारताचे स्वदेशी कारखाने किंवा उद्योग विकसित करण्यावर भर दिला गेला. भारताने इतर राष्ट्रांकडून आर्थिक मदत घेतली, पण ती प्रामुख्याने सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांसाठी वापरण्यात आली. आपण हे पाहत आहोत की एकोणीसशे सात साली हा आपल्या भारतात असलेला टाटा स्टील किंवा टाटा या कंपनीचा हा उद्योग आहे. हे उद्योग किती मोठ्या क्षमतेचे असतात हे यावरून दिसते. हा टाटा स्टील किंवा टाटा मोटारचा हा प्रोजेक्ट आहे, उद्योग आहे. मित्र हो, तिसरा जो पैलू आहे तो समाजाची समता व सामाजिक न्याय असणारी समाजवादी पद्धती. भारताने विकासासाठी नियोजनाचा दृष्टिकोन स्वीकारला. त्यासाठी नियोजन आयोगाची म्हणजेच प्लॅनिंग कमिशनची निर्मिती करण्यात आली. या नियोजन आयोगाने देशाच्या विकासासाठी पंचवार्षिक योजना तयार करणे अपेक्षित होते. खाजगी क्षेत्रांऐवजी सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगाला महत्त्व देण्यात आले.
भारताची समाजवादाची संकल्पना कल्याणकारी राज्याला प्रोत्साहन देणे तसेच रोजगार निर्मिती करण्यावर आधारित आहे. भारताच्या दारिद्र्य निर्मूलनासाठी हा मार्ग स्वीकारण्यात आलेला आहे. हा पहा आपण जो उल्लेख केला नियोजन आयोग. नियोजन आयोग हा नियोजन करत असतो, हा प्लॅनिंग करत असतो. नियोजन आयोग हा मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये भारत सरकारने लोकांचे राहणीमान सुधारण्यासाठी तसेच विकास घडवून आणण्यासाठी नियोजन आयोगाची स्थापना केली. या आयोगाचे उद्दिष्ट म्हणजे भारताच्या संसाधनाचे परिणामकारक आणि संतुलित वापरासाठी नियोजन करणे. उपलब्ध असलेली संसाधने कशी योग्य प्रकारे वापरायची याचे नियोजन हा आयोग करत असतो. एक जानेवारी दोन हजार पंधराला नियोजन आयोगाच्या जागी नीती आयोगाची, नीती म्हणजेच एन I T I या आयोगाची स्थापना करण्यात आली. नीती आयोगाचे कार्य म्हणजे भारत सरकारचा विचारगट म्हणून काम करणे व सरकारला दिशादर्शक आणि धोरणात्मक सल्ले देणे असे आहे. हा जुना जो आपण पाहतो आहोत, जो एकोणीसशे पन्नासला नियोजन आयोग म्हणून आपण पाहतो आणि आत्ताचा म्हणजेच दोन हजार पंधरा नंतरचा हा, त्यालाच आपण जे नाव दिलं नीती आयोग, हा नीती आयोग आपण पाहतो आहोत. पंतप्रधान मोदींनी हा नियोजन आयोगामध्ये केलेला बदल आहे. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकामध्ये काही बदल घडून आले. एकोणीसशे साठच्या दशकात शेती विकासावर लक्ष केंद्रित केले गेले. या काळात भारतात हरित क्रांती झाली. काय असते हरित क्रांती? लक्षात घ्या मित्रांनो, हरित क्रांती म्हणजे जास्त उत्पन्न देणाऱ्या जातींच्या बियाणांचा विकास करणे, कृत्रिम खतांचे व कीटकनाशकांचे वितरण तसेच सिंचनाच्या पद्धतीचा विस्तार करणे. ही क्रांती एकोणीसशे साठच्या दशकात भारतामध्ये घडली. तिचे उद्दिष्ट कृषी उत्पादनात वाढ करून भारताला अन्नधान्यात स्वयंपूर्ण करणे असे होते. ही आहे हरित क्रांती, म्हणजे उत्पादन व्यवस्थेमध्ये वाढ करणं आणि आपल्या देशाला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणं हे यामागचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. तशीच हरित क्रांती महाराष्ट्रामध्ये देखील एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळामध्ये वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना त्यांनी घडवून आणली, म्हणून त्यांना आपण हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून ओळखतो.
मित्र हो, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारताला आर्थिक संकटाला सामोरे जावे लागले. म्हणजे हरित क्रांती झाली त्याच्यानंतर लागलीच दहा वीस वर्षानंतर ही स्थिती निर्माण झाली. भारताचे सार्वजनिक क्षेत्र चांगली कामगिरी करू शकत नव्हते. दारिद्र्य निर्मूलन व समाज कल्याणासाठीचे उपक्रम फलदायी ठरत नव्हते. भारतीय राज्यघटनेच्या पंचायत राज घटनादुरुस्तीमुळे निर्णय प्रक्रियेचे विकेंद्रीकरण झाले, पण तरी देखील फार ते यशस्वी झाले नाही. भारताला या आर्थिक अडचणींमुळे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून इंटरनॅशनल मॉनिटरी फंड याकडून कर्ज घेणे भाग पडले. भारताने नेहमीच आर्थिक वाढ व लोकांची जीवनशैली यांच्यातील संबंध समजून घेतला आहे. त्याचबरोबर आर्थिक विकासाच्या जोडीने सामाजिक न्याय साधण्याच्या ध्येयाला महत्त्व दिले आहे. गरिबी निर्मूलन आणि विकासासाठी सामाजिक न्याय व समतेवर आधारित विकास हे भारताचे धोरण राहिलेले आहे. भारत सरकारने गरिबांच्या मदतीसाठी तसेच समग्र विकास घडवून आणण्यासाठी वेळोवेळी विविध कार्यक्रम योजलेले आहेत. भारताच्या विकासाचे धोरण काळानुसार बदलत गेले. जागतिक अर्थव्यवस्थेच्या बदलांचा तसेच वाढत्या आर्थिक सत्तेचा प्रभाव भारताच्या विकास धोरणावर पडलेला आहे. विकास योजनाच्या सुरुवातीच्या टप्प्यांमध्ये सार्वजनिक क्षेत्र उद्योगांच्या माध्यमातून सरकारची भूमिका महत्त्वाची होती. एकोणीसशे ऐंशीच्या दशकांमध्ये हे धोरण बदलले गेले. या काळात विकासाच्या धोरणातील काही त्रुटी भरून काढण्यासाठी काही बदल एकोणीसशे ऐंशीच्या दशकात केले गेले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पुढील काळात आर्थिक सुधारणांच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पूर्वीचे विकासाचे समाजवादी प्रतिमान सोडून देण्यात आले. भारताने आर्थिक उदारीकरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण घडवून आणले, ज्याला आपण खाऊजा धोरण म्हणतो. जी जागतिक पातळीवर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरची जी प्रक्रिया किंवा जी अवस्था निर्माण झाली, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण या तीन प्रक्रिया किंवा तीन संकल्पना जगामध्ये निर्माण झाल्या. त्याच पद्धतीने आपण भारतामध्ये देखील या तीनही प्रक्रियांचा स्वीकार केला किंवा हे धोरण स्वीकारलं, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण. आणि आर्थिक सुधारणांचा पाठपुरावा पुढील काळात भारतीय सरकारांनी केलेला आहे. तसेच या सुधारणांना जनतेचा पाठिंबा देखील मिळालेला आहे. या सुधारणांमुळेच भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये बरेच बदल झाले. भारताची आर्थिक व औद्योगिक वाढ झाली आणि भारत एक स्थिर आर्थिक सत्ता असलेला देश म्हणून जगापुढे आला आहे.
मित्र हो, आणि या सुधारणांमुळेच शासनाच्या भूमिकेत देखील फरक पडला. आता विकासाचे धोरण म्हणजे खाजगी क्षेत्राला उत्पादन वाढवण्यासाठी प्रेरित करणे, रोजगार वाढवणे आणि समाजाच्या मिळकतीची पातळी वाढवणे असे असते. म्हणजे आता खाजगी उद्योगांचा सार्वजनिक उपक्रमातील सहभाग वाढलेला आहे. सरकार हे केवळ आता नियंत्रकाच्या भूमिकेमध्ये आहे. लोकांच्या विकासासाठी लोकांचाच सहभाग या ठिकाणी अपेक्षित आहे. भारतामध्ये बलाढ्य व क्रियाशील असे खाजगी क्षेत्र अस्तित्वात आहे, ज्याच्यामध्ये मोठ्या, मध्यम आणि लघु उद्योगांचा देखील समावेश आहे. खाजगी क्षेत्राला महत्त्व मिळाले म्हणजे सरकारची विकासातील भूमिका संपली असा होत नाही. नागरी समाजासोबत सरकारची विशेषतः ग्रामीण भागांमध्ये सामाजिक विकासामध्ये महत्त्वाची भूमिका आहे. यामध्ये मूलभूत सेवा जसे आरोग्य, शिक्षण, स्वच्छ पाणी इत्यादी सेवा ग्रामीण भागात उपलब्ध करून देण्याचा समावेश आहे आणि ते शासन करत असतं. दोन हजार अठरामध्ये संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाने आणि Oxford Poverty and Human Development इनिशिएटिव्हने प्रसिद्ध केलेल्या बहुआयामी गरिबी निर्देशांकानुसार अनेक अडचणी आणि त्रुटी असून देखील भारताने बहुआयामी दारिद्र्य निर्मूलनात बरीच प्रगती केली आहे. या अहवालानुसार भारतामध्ये गरिबीचे प्रमाण दोन हजार पाच सहा आणि दोन हजार पंधरा सोळा दरम्यान अर्ध्यावर आले आहे. ते चोपन्न पॉईंट सात टक्केपासून सत्तावीस पॉईंट पाचपर्यंत खाली आले आहे. तरीही भारताच्या काही प्रदेशांमध्ये भीषण गरिबी आढळून येते हे वास्तव सांगायला कोण्या भविष्यकाराची गरज नाही. मित्र हो, या गरिबी निर्मूलनासाठी भारताने काही गरिबी निर्मूलनाचे कार्यक्रम निर्माण केलेले आहेत, काही योजना तयार केलेल्या आहेत. त्या योजना कोणत्या आहेत त्या अगोदर आपण आता सुरुवातीला पाहूयात. ह्या आपल्या पाठ्यपुस्तकात दिलेल्या ह्या योजना आहेत किंवा हे गरिबी निर्मूलनाचे उपक्रम आहेत, ते आपण झूम करून पाहू. भारतामध्ये गरिबी निर्मूलनाचे कार्यक्रम ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागांसाठी आखलेले आहेत. त्यातील बहुतांश कार्यक्रम हे ग्रामीण भागांमधील गरिबी दूर करण्याच्या हेतूने राबवले जातात, कारण ग्रामीण भागांमध्ये गरिबीचे प्रमाण शहरी भागांपेक्षा अधिक आहे.
पहिली योजना आपण पाहूया आता, जवाहर ग्राम समृद्धी योजना. ही योजना जवाहर रोजगार योजनेची सुधारित आवृत्ती आहे. ती योजना एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू करण्यात आली. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागातील विविध भागांमध्ये पायाभूत सुविधांचा म्हणजे जसे रस्ते, शाळा, दवाखाने इत्यादींचा विकास घडवून आणणे हा होता. त्यानंतरची योजना एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. ही योजना पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीमध्ये राबवण्यात आली. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे ग्रामीण भागातील लोकांना स्वयंरोजगारासाठी संधी उपलब्ध करून देणे हा होता. त्यानंतरची योजना प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना. ही योजना एकोणीसशे पंच्याऐंशी साली सुरू केली गेली. या योजनेचा प्रत्येकासाठी घर देणे हा एकमेव हेतू होता. त्याला आपण घरकुल योजना असं म्हणतो. ती प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना म्हणून ओळखली जाते. त्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, याला मनरेगा असं शॉर्टमध्ये म्हटलं जातं. ही योजना दोन हजार पाच साली कार्यान्वित झाली. या योजनेअंतर्गत प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरवर्षी शंभर दिवस रोजगार उपलब्ध करून दिला जातो. म्हणजे शंभर दिवस रोजगार उपलब्ध करून देण्याची हमी शासनाने दिलेली असते. त्यानंतरचा उपक्रम संसद आदर्श ग्राम योजना. ही योजना दोन हजार चौदा साली सुरू झाली. या योजनेनुसार प्रत्येक खासदाराने दोन हजार एकोणीसपर्यंत तीन गावांच्या विकासाची जबाबदारी घ्यायची आहे. या योजनेचा हेतू म्हणजे भारताच्या ग्रामीण भागांमध्ये सोयीसुविधांचा विकास घडवून आणणे असा आहे, ज्याला आपण खासदाराने गाव दत्तक घेणे असं म्हणतो. प्रधानमंत्री कौशल विकास योजना ही योजना दोन हजार पंधरा साली सुरू करण्यात आली. या योजनेमुळे युवकांना कौशल्य प्रशिक्षण देण्यात येते. याला आपण छोटे छोटे टेक्निक्स म्हणतो. ते टेक्निक्स या योजनेमाध्यमातून किंवा स्वयंरोजगार तो निर्माण करू शकेल अशा प्रकारचं प्रशिक्षण या योजनेमधून गरिबी निर्मूलनासाठी दिलं जात असतं. मित्र हो, हा एक छोटासा उपक्रम आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेला आहे. उद्योगांचे सामाजिक उत्तरदायित्व म्हणजे काय? विविध कंपन्यांनी व उद्योगांनी तुमच्या परिसरात राबवलेल्या कार्यक्रमाची माहिती मिळवा. असा हा एक छोटासा उपक्रम किंवा या उपक्रमाची माहिती मिळवा असा आपल्याला पाठ्यपुस्तकात उपक्रम दिलेला आहे.
आणि हे आपल्याला एक उदाहरण म्हणून, सामाजिक उत्तरदायित्व म्हणून हा उदाहरणाचा भाग तुमच्यासमोर मी मांडलेला आहे. कोरोना महामारीच्या विरुद्ध लढण्यासाठी टाटा कंपनीने किंवा हे आहेत रतनजी टाटा यांनी पंधराशे करोड रुपये शासनाला दान किंवा देणगी दिलेली आहे. हे आहे भारतातील उद्योगांचे किंवा उद्योजकांचे सामाजिक उत्तरदायित्व. आपल्या परिसरात देखील काही उद्योजकांनी किंवा काही कंपनींनी अशा प्रकारचे उत्तरदायित्व निभावलेले असेल, त्याचा आपण हा पाठ्यपुस्तकाच्या अनुषंगाने शोध घ्यायचा आहे. मित्र हो, आजच्या तासाला आपण भारतातील गरिबी आणि विकास हा एक मानवतावादी प्रश्न अभ्यासला. या नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण शेवटचा मानवतावादी प्रश्न अभ्यासणार आहोत, लिंगभाव निगडीत समस्या, गरिबी आणि स्त्रिया. तेव्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्ते.